Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा ही राजकीय नसून पूर्णपणे सामाजिक आहे. ही यात्रा हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे आणि लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे, हा संदेश देणारी यात्रा आहे. मागील लोकसभा निवडणुकीत ज्या प्रकारे विरोधकांनी विष पसरवण्याचे काम केले, त्याला उत्तर देणारी ही यात्रा आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत लिंगायत समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळावे अशी अपेक्षा राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी व्यक्त केली. लिंगायत समाजातील युवक, तरुण व सर्व समाज बांधवांना एकत्र आणण्यासाठी वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने राज्यात वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली आहे. लोकसभेच्या प्रमाणात मोठ्या असलेल्या 17 जिल्ह्यांमध्ये भक्तिस्थळ राजूर, अहमदपूर ते शक्तिस्थळ श्री क्षेत्र मंगळवेढा अशी लिंगायत सन्मान यात्रा जाणार आहे. ही यात्रा आज रविवार दिनांक 29 60 विधानसभामधील प्रवास करीत पिंपरी चिंचवड शहरात दाखल झाली. या निमित्ताने गणेश इंटरनॅशनल स्कूल चिखली नेवाळे वस्ती येथे वीरशैव लिंगायत समाज सन्मान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे बोलत होते. यावेळी आमदार उमा खापरे, दानेश तिमशेट्टी, हिंदू वीरशैव लिंगायत मंच पिंपरी चिंचवड शहर संयोजक नारायणराव बहिरवाडे, महात्मा बसवेश्वर पुतळा समिती अध्यक्ष गुरुराज चरंतीमठ, मार्गदर्शक हिंदू वीरशैव लिंगायत मंच SB Patil, मार्गदर्शक हिंदू वीरशैव लिंगायत मंच संतोष यादवाडे, राष्ट्रीय जंगम समाजाचे अध्यक्ष श्रवण जंगम, आकाश पाटील, गणेश पाटील, मंगेश पाटील, चंद्रशेखर पाटील यासह लिंगायत समाजातील असंख्य समाजबांधव उपस्थित होते. खासदार डॉक्टर अजित गोपछडे म्हणाले, ही यात्रा राजकीय नसून पूर्णपणे सामाजिक आहे. लोकसभेत मिळालेल्या अपयशाचे कारण मीमांसा करण्यासाठी ही यात्रा नसून लिंगायत समाजाला एकत्रित करण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली आहे. तसेच या समाजातील बलस्थानांना ओळखून त्यांचा सन्मान करण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली आहे. सध्या राज्यात जी जातीय तेढ निर्माण केला जात आहे, त्याला उत्तर म्हणून ही यात्रा काढण्यात आली आहे.
पुढे बोलताना ते म्हणाले, लिंगायत समाजातील 57 पोट जातींना एकत्र करून ही यात्रा समरसता आणि हिंदुत्वाच्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रात मार्गक्रमण करत आहे. लिंगायत समाजाला एकत्रित करणे, त्यांच्यात जनजागृती करणे, बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या व सरकारच्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे, लिंगायत समाजाला सरसकट OBCमधून आरक्षण मिळवून देणे, निवासी वस्तीच्या संदर्भात मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक येथे युवकांना मोफत निवासाची सोय उपलब्ध करून देणे, लिंगायत समाजासाठी आरक्षित झालेल्या स्मशानभूमी किंवा दफनभूमी त्यांना मिळवून देणे. 12 कोटी लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रात 1.5 कोटी लिंगायत आहेत. त्यांचा गेलेला स्वाभिमान पुन्हा मिळवून देणे हा आमचा या यात्रेमागील उद्देश आहे. या दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिक्षणासाठी पुणे आणि नवी मुंबई येथे भूखंडास मान्यता दिल्याचेही डॉ. गोपछडे यांनी सांगितले. या यात्रेचा सन्मान मंगळवेढा येथे होणार असून या सभेला लाखोंच्या संख्येने समाज बांधवांनी यावे असे आवाहन करताना डॉ. गोपछडे ती समाजाची संकल्पना सभा असेही सांगितले. आमदार उमा खापरे म्हणाल्या, डॉ. अजित गोपछडे यांनी यापूर्वी डॉक्टर सेलच्या माध्यमातून राज्यभर प्रभावी कार्य केले आहे. आता राज्यसभा खासदारकी मिळाल्यानंतर त्यांनी लिंगायत समाजाला एकत्र करण्यासाठी काढलेली ही सन्मान यात्रा राजकीय नसून लिंगायत समाजाचे प्रश्न समजून घेण्यासाठी आहे, त्यांची सोडवणूक करण्यासाठी आहे. या मेळाव्यात लिंगायत समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान डॉ. गोपछडे यांच्या हस्ते करण्यात आला, अशी माहिती सागर बोधगिरे यांनी दिली. धन्यवाद.
त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे 5 तारखेपासून. भक्ती शक्ती राजूर ते शक्तीस्थळ श्री क्षेत्र मंगळवेढा इथे त्यांचा पूर्ण 88 दिवसाचा त्यांनी दौरा काढलेला आहे. त्यांचं आपण पिंपरी चिंचवड शहरात स्वागत करत आहोत.
च्या निमित्ताने उपस्थित असलेल्या यशस्वी शिक्षण संस्था गणेश इंटरनॅशनल स्कूल, प्रसिद्ध उद्योजकांचे या ठिकाणी सत्कार, कृतज्ञता, लिंगायत समाजातल्या 18 पगड जातीतील सर्व प्रमुख लोकांचा सन्मान या यात्रेच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड येथे करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये मेहनत घेतली त्या त्या सर्व लोकांचा आपण टाळ्याच्या कडकडाटात अभिनंदन करावं.
मी 5 सप्टेंबरला निघालो आणि आज पिंपरी चिंचवड येथे आलो. परंतु आज मला पहिल्यांदा इथे आल्याच्यानंतर अतिशय आनंद असा झाला की माझा लिंगायत समाज एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कर्नाटकातून, महाराष्ट्रातून, तेलंगणातून, आंध्र प्रदेशातून, हिंदुस्थानातून जमा होऊन सगळे लोक आपापल्या उद्योगामध्ये, कोणी व्यवसायामध्ये, कोणी कोचिंगमध्ये, कोणी शिक्षणामध्ये, कोणी बिल्डर्समध्ये, कोणी व्यावसायिकांमध्ये, कोणी रिअल इस्टेटमध्ये, इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर तुम्ही सगळेजण नाव कमीत असल्याबद्दल लिंगायत समाजाचा अभिमान वाढवणाऱ्या तुमच्या सगळ्यांचं मी हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. सगळ्यांनी सांगितलं की माझी फ्लाईट आहे, फ्लाईट आहे. मी कार्यक्रमाची वेळ 4 ते 6ची दिली होती. मी या ठिकाणी संयोजकांना धन्यवाद देतो की त्यांनी माझी फ्लाईटही वाचवली आणि माझी उद्या माझा जो नांदेड जिल्हा आहे, मी यात्रा काढल्यानंतर उमाताई मी माझ्या जिल्ह्यात गेलो नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये 50,000 लिंगायत समाजाचा मेळावा सकाळी 11 वाजता होणार असल्यामुळं मला तातडीने इथून निघावं लागणार आहे. म्हणजे या सभागृहामध्ये 5-1 हजार लोक गृहीत धरू, याच्या 10 पट लोक उद्या माझ्यासाठी जवळपास संपूर्ण नांदेड लोकसभेमधून 10 ते 15 हजार गाड्या घेऊन सर्व लिंगायत समाज जमा होणार आहे. आणि त्या कार्यक्रमाला संपूर्ण परिसरातले शिवाचार्य, संपूर्ण परिसरातील संत महत्व हे आमच्या लिंगायत समाजाला आशीर्वाद देण्यासाठी येणार आहे. हा जर कार्यक्रम नसला असता तर मी गडबड केली नसती, तुमच्यामध्ये बराच काळ राहिलो असतो आणि मला तुमच्यामध्ये राहण्यामध्ये भरपूर आनंद पण आहे. पण मला अभिमान आहे आमच्या हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या कार्यकर्त्यांचा. मागच्या वेळेस मी आलो होतो त्यावेळेस माझा सत्कार सोहळा झाला, पण मी यावेळेस त्यांना विनंती केली की आता मला वारंवार माझा सत्कार करू नका. मला माझ्या लिंगायत समाजातल्या लोकांचा सत्कार मला करायचा कशासाठी आहे, तर जी जी लोक या समाजामध्ये राहून, या देशाची, या पिंपरी चिंचवडची, या महाराष्ट्राची सेवा करतायत.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.